किती वर्षाचा अनुभव आहे दादा?
जन दहा वर्ष पण करतो मी.
दहा वर्षापासून करते आ- कुठल्या गावचे आहे?
वसंत ठाकरे जिद्दीवालाच माणूस आहे.
अनकर
अनकर गाव आहे, अनकर हा टिटवाला.
अंकर गाव आपला टिटवाला. तर दा बाबा यो आग्रह बघा, आग्रह बघा, आग्रह बघा यो. नाही भाऊ, आता तो घेऊनच जाल, एवढा लोटीत आणले म्हणजे.
नाही नाही, नको नको.
तर मित्रांनो अजून एक इकडे विक्रमी खरेदी आली धरात धर आता या लागलेले आहे.
जो घेणार आहे ना
दादानी एक फुल अं, पाच लाखच घेतलेला. पाच लाख म्हणजे एक जिद्द होती घेण्याची ना जिद्द होती म्हणून आणली दारान हा
जिद्दीवालाच माणूस आहे तो जिद्दीवाला वसंत ठाकरे जिद्दीवालाच माणूस आहे.
कुठल्या गावचे आहे?
अनकर
अनकर गाव आहे, अनकर हा टिटवाला.
अंकर गाव आपला टिटवाला. तर दादांनी एक विक्रमी खरेदी केली एक जिद्दच होती. तर अं, याची शिंग एकदम आपल्या भुंगाच्या गती दिसतात. एक नंबर बोलाल दादा, काय बोलाल?
शंभर टक्के एक नंबर पालणारच अरे या आता म्हणजे हे ब- बबलू सोनावणे त्यांच्या दावणीचे माझे चार वासर, चारही वासरं घरीत, माझे चारही वासरं टॉपलाच पालतात.
पाल
शंभर टक्के त्यांच्या दावणीचे वासरू पळतातच.
पालतातच. तरी आणतात कुठले आहे नक्की नीट?
तामिळनाडू.
तामिळनाडूवरून. म्हणजे चॉईस करायला कोण जातं दादा, म्हणजे अशी पलतानाच?
माम- मामा आहेत त्यांचे, मामा मामा म्हणजे कंपल्सरी मामाच जातात.
मामाच जातात. किती वर्षाचा अनुभव आहे दादा?
जन दहा वर्ष पण करतो मी.
दहा वर्षापासून करते. असं कधी पेल नाही जात ना जास्त काम?
नाही फेल नाही गेलं हे फायर वगैरे फायर बिअर सगळे माझ्याकडचे वासरे
ही त्यांच्या गावात जर गाडी उतरली चाळीस गावामध्ये अर्ध्या तासाचा धावशे होता
हा का तरी आता आपल्या मुंबईमध्ये मुंबईमध्ये ना असं कंचा टॉपचा नंदी आहे जी यांच्या धावणीवरून घेतल्यानंतर पलतोय.
आता आम्ही पूर्ण बारीक वा- पूर्ण बारीक वासर दिले.
हा.
आता ते मोठे झाले आपल्याला ओळखत नाही वासरू कोणता आहे बुवा
असं आहे काय तरी असं कोणी सांगायला आला असेल ना तुमच्याकडनं घेतले?
मला स्वतःला एक दसरा म्हणून दिलेला आहे.
आता यांच्याकडे दिलेले वासरे
हा.
तो वासरू मी आता पनवेलला विकला. दोन्ही गांधी पब्लिकनी आता एक पण गाडी पडलेली नाही वासराची. नाही पडली एक दोन गाडी पडली ती पण
एकदम बारीक बच्चा दिला होता.
हा का दादा, आता तुम्ही काय बोलाल, काय आनंद
आनंद काय आहे, माझ्या पोऱ्याची इच्छा होती का आपल्याला गाडीतला वासरू पाहिजे.
का हा मुलगा का?
हा
हा मग झाली इच्छा पूर्ण केली हा
पूर्ण इच्छा पूर्णच करणार वासरू पण
आपल्याला पैशाचा काय नाही पैसा काय आज नाही उद्या नाही माणसाची जे मन करेल तेच करायचा.
हा. हा का? मग चला आता एवढ्या लोकांना पार्टी द्या म्हशे यात्रा मटण द्या मस्त
बिंदास बिंदास देऊ ना देऊ
नाही, शाकाहारी पनीर. चला आता मित्रांनो, एक थाप होऊन जाऊ दे जरा, जोरदार थाप होऊ दे न बघू दे ना कोण कोण बघायला आलं तर त्यांना दाखवू दे.
ते मी एक नोटीस हात मारायला चल मी मारतो ना
गेलं ते ते गेलं थांब जरा.
मी मारतो ना बबलू शंकरला मी मारतो ना
थांब जरा काय थांब जरा थांब
आता थाप मार जोरान मस्त हा
मग तुम्ही म्हसोबा महाराज बोला ती म्हणा आहे का
हा. ती मला
एक मिनिट थांब.
आहे ना
हे सगळं आहे ते बघ ना
येतील येतील सगळं येतील सगळं
फुल गोरा केले, टेन्शन नाही मग चल मार ताप, जास्त नका लागेल एवढा नका मारू.
पैसा घ्या पैसा घ्या मध्ये
ताप बाकी आहे मित्रांनो.
आलो आलो.
ए म- ते मारतो चल गुगल
चल विंजोड.
थांबा त्यांचं
येऊ दे येऊ दे.
हे नाव काय ठेवशील रे बाबू
काय मारू का मग
मारा थापतो मार ना थापत काय तुला काय विषय ए, शाबास.
या हो, जाऊ द्या पासष्ट पासष्ट जाऊ द्या
पासष्ट ला
हा ते काय ते चौसष्टच देत आहे आता हजार कमी म्हणता.
हजार राहू दे ना त्यांना जाण्याचा टेम्पो वारा.
हे वासराला लागेल दगडी.